नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काही स्टिकच्या मदतीने एक समीकरण तयार केलेलं आहे, 11 अधिक 11 बरोबर 60, जे की चुकीचं समीकरण आहे बघा. तर आजच्या खेळामध्ये आपल्याला हे समीकरण दुरुस्त करायचं आहे, म्हणजे बरोबर करायचं आहे. आणि हा खेळ खेळत असताना आपल्याला काय करायचं आहे, या समीकरणामधली कोणतीही एक काडी उचलायची आणि दुसऱ्या ठिकाणी ठेवायची, म्हणजे तिची जागा बदलायची. केवळ एकच काडी आपल्याला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायची आणि हे समीकरण बरोबर करायचं आहे. तर लक्षात आलं सगळ्या सर्वांच्या, काय करायचं आहे, केवळ एक काडी उचलायची फक्त, हा. कोणतीही काडी तुम्ही उचलू शकतात आणि समीकरण दुरुस्त तुम्हाला करायचं आहे. तर हा खेळ खेळण्यासाठी बघा इथं सर्वजण विद्यार्थी जमलेत. बघू यांच्यापैकी कोण हे समीकरण बरोबर करून दाखवतंय. तर सर्वात आधी अनिकेत प्रयत्न करून बघणार आहे. चल बरं अनिकेत, याच्यातली कोणती पण एक काडी तुला उचलायची आणि दुसऱ्या ठिकाणी ठेवायची आणि समीकरण बरोबर करून दाखवायचे. तर अनिकेत बघू आता कोणती काडी उचलतोय. उचल बरं अनिकेत. बघा काय झालं इथं, 11 अधिक 11 वजा 80 बरोबर झालंय का अनिकेत हे समीकरण? बरोबर झालं नाही, समीकरणच झालं नाही हे. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता अनिकेतचा. पहिल्यासारखी काडी ठेवून दे अनिकेत, पहिली जिथं होती तिथं. यानंतरचा विद्यार्थी बघा आता स्वराज. चल बरं स्वराज, प्रयत्न करून बघ, बघू आपण स्वराजला जमतंय का नाही. स्वराजने एक काडी उचलली बघा, 11 अधिक 11 कोणता अंक झालाय स्वराज तो तयार? तो कोणताही अंक झाला नाही बघ. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी काडी ठेवून दे जागेवर. यानंतरची विद्यार्थिनी आहे बघा आता धनश्री. तर धनश्री बघू आता काय करतीये. केवळ एका काडीची जागा तुम्हाला बदलायची आणि समीकरण बरोबर करून दाखवायचे. धनश्री थोडासा विचार करतीये, बघू धनश्रीला जमतंय का कसं. धनश्रीने बघा एक काडी उचलली आणि कोणता अंक तयार झाला धनश्री तो? ते उलटे 6 तयार झाले बघ, कोणताही असा अंक नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न केला धनश्रीने पण. पहिल्यासारखी काडी ठेवून दे. यापुढची विद्यार्थिनी आहे बघा आता शारदा. तर शारदा बघू आता काय करतीये. केवळ एक काडी उचलायची आहे तुला शारदा आणि समीकरण बरोबर करून दाखवायचे.
शारदा थोडासा विचार करते. बघू आता शारदा कोणती काडी घेते आणि कुठं ठेवते. तर बघा, शारदाने एक काडी उचलली आहे आणि वर ठेवली आहे, पण असा कोणताही अंक तो तयार झाला नाही. काही हरकत नाही शारदा, पहिल्यासारखी काडी ठेवून दे जिथं होती तिथं. यापुढची विद्यार्थिनी आहे बघा आता वैष्णवी. तर बघू आता वैष्णवी काय करतीये. एक काडी तुम्हाला हलवायची आणि समीकरण बरोबर करून दाखवायचंय. तर वैष्णवीने एक काडी घेतली आणि तिथं 0 तयार केलाय, म्हणजे समीकरण तयार काय झालंय? 11 अधिक 11 बरोबर 0. बरोबर आहे का हे समीकरण? नाही. 11 अधिक 11 बरोबर 0 होत नाहीत. काही हरकत नाही, प्रयत्न छान आहे. पहिल्या ठिकाणी काडी ठेवून दे बरं. यापुढची विद्यार्थिनी आहे बघा आता श्वेता. तर श्वेता बघू आता काय करतीये, कोणती काडी उचलतीये आणि कुठं ठेवतीये. श्वेताने एक काडी उचलली आणि पुढं ठेवली आहे. तर काय झालंय? 11 अधिक 11 वजा 68. तर हे समीकरण तयार होतंय का? समीकरण तयार होत नाही. आपल्याला बरोबर समीकरण तयार करायचंय. पण श्वेताने छान प्रयत्न केला, काही हरकत नाही. पहिल्या ठिकाणी काडी ठेवून दे श्वेता. यापुढची विद्यार्थिनी आता श्रद्धा. तर श्रद्धा बघू आता काय करतीये, कशा पद्धतीने डोकं लावतीये. बघा, हे खूप सोपं कोड आहे, याला थोडं डोकं लावलं की याचं उत्तर बरोबर आपल्याला काढता येतं. श्रद्धा थोडासा विचार करतीये, बघू आता काय होतंय. तर कोणती काडी घेतीये श्रद्धा. श्रद्धाने एक काडी उचलली आणि दुसऱ्या शून्यावर ठेवली, म्हणजे 58 तयार झाले. 11 अधिक 11 बरोबर 58. हे सुद्धा समीकरण बरोबर नाही. काही हरकत नाही, प्रयत्न मात्र छान होता श्रद्धाचा. यापुढची विद्यार्थिनी आता संस्कृती. तर संस्कृती बघू आता कोणती काडी घेतीये आणि कशा पद्धतीने कुठे ठेवतीये. आता केवळ 4च विद्यार्थिनी शिल्लक राहिल्यात, यांच्यापैकी बघू कुणाला हे जमतंय का. केवळ एकच काडी घ्यायची संस्कृती तुला. बघा, संस्कृतीने एक काडी उचलली आणि 11 अधिक 11 वजा 68 असं समीकरण तयार केलंय, पण हे चुकलंय, हे समीकरण झालं नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. यानंतरची पुढची विद्यार्थिनी आहे वैष्णवी. तर वैष्णवी बघू आता काय करतीये. तर केवळ एक काडीची जागा तुम्हाला बदलायची आणि समीकरण बरोबर करून दाखवायचे.
वैष्णवी थोडासा विचार करते बघा. हां घे वैष्णवी, कोणती घ्यायची आहे तुला? बघा वैष्णवीने काडी उचलली, पण असा कोणताही अंक नाही आहे वैष्णवी. हां, काय हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतरची विद्यार्थिनी आहे सरस्वती. तर सरस्वती बघू आता काय करते. तर सरस्वतीला हे कोडं जमतंय का नाही आता पाहायचं आहे आपल्याला. केवळ एक काडी उचलायची सरस्वती तुला आणि हे समीकरण बरोबर करायचं आहे. सरस्वतीने काडी उचलली आहे आणि सरस्वतीने तिथं 0 0 केलेत, म्हणजे 11 अधिक 11 बरोबर 0. तर हे सुद्धा समीकरण चुकलेलं आहे. काही हरकत नाही, प्रयत्न छान आहे सरस्वतीचा. पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतरची आणि शेवटची विद्यार्थिनी आहे बघा स्वरूपा. तर स्वरूपा बघू आता काय करतीये. स्वरूपा, तुला केवळ एकच काडीची जागा बदलायची आणि समीकरण बरोबर करून दाखवायचं आहे. तर स्वरूपाने एक काडी उचलली. बघा 11 वजा 11 is not equal to 60 म्हणजे 60. तर असं आपल्याला करता येणार नाही, आपल्याला समीकरण बरोबर करायचं आहे, बरोबर नाही असं आपल्याला दाखवायचं नाही. बघा स्वरूपाने खूप वेगळा प्रयत्न केला आहे, छान प्रयत्न आहे तिचा, पण तिला हे उत्तर काढता आलं नाही. पहिल्यासारखी रचना करून ठेव स्वरूपा. तर बघा सर्व विद्यार्थ्यांनी इथं प्रयत्न करून बघितला आहे, मात्र कुणालाही जमलं नाही. छान प्रयत्न केलेत. तर अजून कुणाला एखादा प्रयत्न करून बघायचा आहे का? मी करून दाखवू का मग याचं उत्तर? बरं, तुला करून दाखवायचं आहे, चालतंय ये. बघा अनिकेतला अजून एक प्रयत्न करून बघायचा आहे, बघू त्याला जमते कसं. तर काय तयार केले तिथं अनिकेतने? 4 तयार केलेत. म्हणजे काय झालं अनिकेत सांग बरं मला, मला सुद्धा समजलं नाही. म्हणजे काय झाले ते? 11,411 वजा 68. बघा अनिकेतने दुसरा चान्स घेतलाय, पण त्याच्यामध्ये सुद्धा त्याला जमलं नाही. काय हरकत नाही, ठेवून दे पहिल्या जागेवर. तर आता मी तुम्हाला याचं उत्तर सांगतो बघा. तर मंडळी बघा 11 अधिक 11 बरोबर 60 हे समीकरण चुकीचं आहे. तर हे समीकरण मी बरोबर करणार आहे. याच्यामधली कोणतीही एकच काडी मी हलवणार आहे आणि हे समीकरण बरोबर करणार आहे. बघा ही काडी मी इथं हलवतोय आणि इथं ठेवतोय. तर काय समीकरण तयार झालं? 71 वजा 11 बरोबर 60. तर अशा प्रकारे हे समीकरण बरोबर झालेलं आहे. तर मंडळी हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारचे बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका बुद्धीच्या खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.